नमस्कार, Har Har Mahadev मित्रांनो, आज आपण प्रदोष व्रताबद्दल जाणून घेणार आहोत. ह्या व्रताचे आध्यात्मिक व लौकिक जीवनातील महत्त्व किती आहे, कोणकोणत्या कामनांनी हे व्रत केले जाते आणि याचा संक्षिप्त विधी काय आहे, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून पाहूया. प्रदोष म्हणजे काय? प्रदोष या शब्दाचा अर्थ आहे दोषांचे निराकरण करणारा. आध्यात्मिकदृष्ट्या पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय आणि मन, बुद्धी, अहंकार अशी 13 तत्वे, त्यातील मायामल दूर करण्यासाठी प्रदोष व्रताची योजना आहे. हे व्रत चतुर्विध पुरुषार्थ प्राप्तीसाठी म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चारही गोष्टींशी संबंधित आहे. प्रदोष हा प्रत्येक महिन्याच्या शुद्ध आणि वद्य पक्षातील त्रयोदशी तिथीला सूर्यास्तानंतर साधारणतः 72 मिनिटे असणाऱ्या प्रदोष काळात हे व्रत केले जाते. या व्रताला वेगवेगळी नावे आहेत. रविवारी आल्यास याला भानुप्रदोष असे म्हटले जाते. सोमवारी जर प्रदोष आले तर याला सोमप्रदोष असे म्हणतात. मंगळवारी जर प्रदोष आला तर त्याला भौमप्रदोष म्हणतात. शुक्रवारी आला तर भृगुप्रदोष म्हणतात आणि शनिवारी जर प्रदोष आला तर त्याला शनी प्रदोष असे म्हटले जाते. प्रदोष व्रताचे दोन प्रकार आहेत. एक नित्य प्रदोष व्रत, हे निष्काम व्रत आहे. नित्य नियमितपणे दर पंधरवाड्याला केल्यास मोक्ष प्राप्ती होते आणि सर्व कामनिक फळे आपोआपच मिळतात. दुसरा म्हणजे कामनिक प्रदोष व्रत. विशिष्ट कामना पूर्ण करण्यासाठी, एखादी आपल्या मनामध्ये मनोकामना आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी जे व्रत केले जाते त्याला कामनिक व्रत असे म्हटले जाते. सामान्यतः 3 वर्षे केले जाते. इच्छा असल्यास 12 वर्षे हे व्रत करता येते. प्रत्येक वेगवेगळ्या कामनांसाठी सुद्धा प्रदोष व्रत केले जाते. जसे की भानु प्रदोष आरोग्य प्राप्तीसाठी, आरोग्यामध्ये जर काही अडचणी असेल तर आरोग्य लाभासाठी हे व्रत केलं जातं. सोमप्रदोष आध्यात्मिक उन्नतीसाठी, भौमप्रदोष अर्थलाभ व कर्जमुक्तीसाठी केला जातो. भृगुप्रदोष स्थिर लक्ष्मी व ग्रह कल्याणासाठी केला जातो. शनिप्रदोष संतती संबंधित अडचणी दूर करण्यासाठी केला जातो. शुद्ध पक्षातील प्रदोष हा सिद्धिकारक तर वद्य पक्षातील प्रदोष हा दोष निवारक मानला जातो. कोणतेही व्रत सुरू करण्यापूर्वी संकल्प मात्र अवश्य करायला हवा. उदाहरणार्थ आरोग्यासाठी आपण एखादा संकल्प केला असेल तर त्यामध्ये मम सकल वात पित्त कफादिजन्य दोष परिहारार्थम आरोग्य सिद्ध्यर्थम असा संकल्प करावा. आत्मोन्नतीसाठी मम सकल अज्ञान दोष परिहारपूर्वक आत्मोन्नती सिद्ध्यर्थम आणि कर्जमुक्तीसाठी मम सकल ऋण परिहारपूर्वक आयवृद्ध्यर्थम असा संकल्प करावा. स्थिर लक्ष्मीकरिता मम ग्रहदोष परिहार पूर्वक स्थिर लक्ष्मी सिद्ध्यर्थम असा संकल्प करावा. संतती करता मम संतती उन्नती दोष परिहार पूर्वक सुसंतान प्राप्त्यर्थम असा संकल्प केला पाहिजे. अशा प्रकारे आपली कामना स्पष्ट करून संकल्प केला जातो. प्रदोष व्रत हे कशा पद्धतीने करावे ते आपण पाहूया. या व्रतात उपवास हे मुख्य अंग आहे. आदल्या रात्री हलका आहार घ्यावा. दुसऱ्या दिवशी शक्यतो जल उपवास करावा. न जमल्यास फळरस किंवा अल्पहार घेऊन उपवास आपण पालन करू शकतो, उपवास करू शकतो. दिवसभर शिवमंत्र जप, स्तोत्र वाचन, उपासना किंवा यथाशक्ती अनुष्ठान हे मात्र करावे. प्रदोषकाळी उमामहेश्वराची पूजा करून सायंकाळी त्याच प्रदोषकाळी पूजा झाल्याबरोबर दीप आरती करावी. दुसऱ्या दिवशी विष्णू पूजन करून पारणा करावा, म्हणजे हे व्रत पूर्ण होते. प्रदोष व्रत सर्वांना करता येते. विशेषतः वैवाहिक जीवनातील अडथळे येत असतील तर ते अडथळे दूर करण्यासाठी सुद्धा हे व्रत केले जातं. संतती कुमार्गी गेली असेल, म्हणजे वाममार्गी जर संतती गेली असेल तर हे व्रत केले जाते. कर्जाचा त्रास होत असेल तर हे व्रत केले जाते. सतत अपयश येत असेल तर हे व्रत केले जाते. वादविवाद, कोर्ट कचेरी चालू असेल तरी सुद्धा हे व्रत नक्कीच करावे. श्रद्धा, शुद्धता आणि नित्य नियमाने केले तर या व्रताचे फळ मात्र हमखास मिळते. मित्रांनो, प्रदोष व्रत हे केवळ व्रत नसून जीवनातील दोष दूर करून सुख, शांती, समृद्धी, उन्नती देणारे साधन आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा.